नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 26 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे 70 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर गोळा साईज कांद्याला 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोळा कांदा 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि चिंगडी कांदे 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांदा 900 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला 400 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि पांढरा कांदा 1500 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. आणि चेन्नई येथे आज 45 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तसेच फुलबिग साईज कांदे 2000 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 2100 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.